नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आज व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत जुन्या इतिहास पुस्तकातील धडा चाकाचा शोध. वेगवेगळी वाहने आपण पाहतो. चाकामुळे वाहने जोरात धावू शकतात. फक्त वाहनामध्ये चाक असते असे नाही. चरखा पहा, रहाट पहा, जत्रेतील फिरत्या पाळण्याचा खेळ पहा, या सर्वांमध्ये आपल्याला चाकाचा उपयोग केलेला दिसतो. वेगवेगळ्या यंत्रामध्ये चाके असतात. घड्याळात सुद्धा एकमेकांना जोडलेली चाके असतात. चाकाचा शोध अश्मयुगाच्या शेवटी लागला. कुंभार काम करणाऱ्या माणसाने चाकाचा प्रथम वापर केला असावा. ओल्या मातीच्या गोळ्याला हाताने आकार देऊन माणूस भांडी तयार करत असे. हे काम अधिक चांगल्या रीतीने करण्यासाठी माणसाने आडव्या फिरणाऱ्या चाकाचा वापर सुरू केला. चाकामुळे त्याला सुबक आकाराची मातीची भांडी तयार करणे शक्य झाले. तो अधिक भराभर भांडी बनवू लागला. चाकाचा शोध लागल्यावर गाड्यांना लाकडाची चाके जोडण्यास सुरुवात झाली. सुरुवातीची चाके भरीव होती. काही वेळा लाकडी फळ्या एकमेकांना जोडून चाके तयार केली जात असत. भरीव चाके फार जड होती. अशा चाकाची गाडी ओढणे त्रासाचे होते, म्हणून कमी वजनाची चाके तयार करणे आवश्यक झाले. त्यामुळे माणसाने आरे असलेला चाक तयार केले. भरीव चाकाऐवजी माणूस आऱ्याची चाके वापरू लागला. लाकडी चाक झिजू नये म्हणून त्यावर चामड्याचा पट्टा बसवण्याची पद्धत सुरू झाली. पुढे लोखंडाचा शोध लागल्यानंतर लोखंडी धाव बसवण्यात येऊ लागली. चाकामुळे गाडी ओढण्याचे काम कमी कष्टात करता येऊ लागले. तसेच गाडी जास्त वेगाने चालवता येऊ लागली. चाकाच्या वाहनामुळे दूरवर प्रवास करणे व सामान वाहून नेणे सोपे झाले. माणूस कापूस पिकवू लागला होता. सुतकताईसाठी चाकाचा वापर त्याने सुरू केला. धान्य दळण्यासाठी माणूस जे दगडी जाते वापरू लागला, त्यातही चाक होते. लहान मुलांसाठी त्याने चाकाची खेळणी तयार केली होती. चाक माणसाला वेगवेगळ्या कामामध्ये उपयोगी पडले. पुढे हे उपयोग आणखीन वाढत गेले. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.